नमस्कार. आता सर्वांना खरी तन्वी कोण आहे हे समजलेलं असतं, त्यामुळे आता सर्वजण प्रियाला नको नको ते बोलत असतात, प्रियाची चांगलीच तासटणी करत असतात. त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, नाही, या मुलीला आता अजिबात इथे ठेवायचं नाही. पूर्णाजी प्रियाचा हात धरतात आणि तिला फरफटत मंडपच्या बाहेर काढतात आणि म्हणतात, चल निघ इथून, तुझा आणि आमचा आता काहीही संबंध नाही. मग सायली प्रियाजवळ येते आणि म्हणते, तुला बोलले होते ना मी माझ्या नवऱ्यासोबत मीच लग्न करणार, अर्जुन सर आणि मी साता जन्मासाठी एकत्र बांधले गेलो आहोत, त्यामुळे मी तुला चान्स देऊच शकत नाही आणि तू अर्जुन सरांची कधी बायको होऊच शकत नाही. तेव्हा प्रिया एकदम चिडचिड करते आणि सायलीला म्हणते, सोडणार नाही मी तुला, आज तू माझं लग्न थांबवलंस, माझ्या अर्जुनला माझ्यापासून तू लांब नेतेस, तुला सोडणार नाही. तेव्हा अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, चल निघ इथून, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. तेव्हा प्रिया म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला कोणालाच सोडणार नाही आणि कोणाला कधी माफही करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू कोण आहेस माफ करणारी आम्हाला, तुझा आणि आमचा काही संबंध नाही, चल निघ इथून. आणि प्रियाला तिथून हाकलून देतात. त्यानंतर अर्जुन आणि सायली येऊन सगळ्यांचे आशीर्वाद घेतात, सर्वजण त्यांना चांगला आशीर्वाद देतात. तेव्हा रविराज म्हणतो, सायली, तन्वी, मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे, मी तुला नको नको ते बोललो. तेव्हा लगेच सायली म्हणते, बाबा आता कळलं आहे ना मी तुमचीच मुलगी आहे, त्यामुळे आता सर्व गैरसमज मनातून काढून टाका, गेलेलं मागचं सगळं विसरून आता आपण नव्याने सुरुवात करूया. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, बघितलं, ही माझी मुलगी आहे, हे माझे गुण आहेत, सगळं विसरून पुढे जाणारी. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो ना, खरंच सायली, आम्ही सुद्धा खूप तुला त्रास दिला, आम्ही सुद्धा तुझा खूपच अपमान केला आहे, आम्हाला सुद्धा माफ कर. सर्वजण सायलीची माफी मागत असतात आणि सायली सर्वांना माफ करते, कारण सायली ही मोठ्या मनाची असते, तिने सगळ्यांना माफ केलेलं असतं. आता लगेच कल्पना, पूर्णाजी सर्वजण सायलीला मिठी मारतात आणि सर्वजण सायलीची माफी मागतात. आता प्रताप म्हणतो, चला चला मग आता आपण लगेच अर्जुन आणि सायलीचं याच मांडवात लग्न लावून देऊया. तेव्हा लगेच सायलीला असते, सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघत असतात. मग चैतन अर्जुन जवळ येतो आणि म्हणतो, मित्रा, शेवटी तुला तुझं प्रेम मिळालं, आता तुझी बायको तुझ्याजवळ आलीच. अर्जुन चैतन्याला म्हणतो, ते तर होणारच होतं, कारण माझं आणि प्रियाचं लग्न कधी होऊच शकत नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे फक्त आणि फक्त ना सायली वहिनीमुळे शक्य झालंय, सायली वहिनीने एवढी डेअरिंग केली, ती इथे आली ना म्हणून हे सगळं शक्य झालंय. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, मग बायको कोणाची आहे? माझी बायको डेअरिंगबाज आहे. आता अर्जुन हा सायलीचं भरभरून कौतुक करत असतो. त्यानंतर अर्जुन मधुभाऊंजवळ जातो आणि म्हणतो, त्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतो आणि म्हणतो, खरंच मधुभाऊ माफ करा मला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, जावई बापू तुम्हीच माफ करा मला, खरंच मी तुम्हाला खूपच त्रास दिला.
पण आता मला समजतं आहे की तुम्ही माझ्या साऊ बाळासाठी तुम्हीच योग्य आहात आणि तुम्हीच तिचा चांगला सांभाळ करू शकता. खरंच मला माफ करा. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही नका हात जोडू, मीच तुमच्यासमोर हात जोडतो. तेव्हा मधुभाऊ लगेच अर्जुनला मिठीत घेतात. आता सर्वजण खूपच खुश असतात. मात्र इकडे प्रिया बाहेर आलेली असते आणि तिचा चांगला जळफळाट होतो. ती साक्षीला फोन करते आणि म्हणते, काही फायदा झाला नाही तुझ्या सिक्युरिटीचा. एवढी टाईट सिक्युरिटी असताना देखील ती सायली ही घुसलीच आणि माझं लग्न शेवटी तिने थांबवलंच, मोडलं तिने माझं लग्न. हे फक्त आणि फक्त ना साक्षी तुझ्यामुळे झालं आहे. आता मात्र साक्षीसुद्धा हादरते आणि महिपतला देखील मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.